तर मित्रांनो नमस्कार. आज बेला वेगळ्याच याच्यामध्ये आहे, पॉवरमध्ये. तर आज मी बेलाचा स्टडी घेतला. आणखी बेलाने, हां, बेला आता बघितलं तुम्ही. तर आम्ही आता घरी आलेलो आहे आणि काल पण गार्डनमध्ये खूप बेलाने मजा केली. आणखीन बेला थोडीशी रागवलेली आहे. आणखी बेलाने जे त्याचं एक डॉल आहे, बेलाची जी फेवरेट आहे, बेला डॉलला रागवायला लागलेली आहे. बापरे, बेला एवढी चिडली की त्या बेलाने तिला मारलं. बेला, असं नको ना करू. यस, बेला आता ओरडते. बेलाने खूपच, बेला, बल्या, काय करती तू? तिला का मारलं तू?
मी फक्त मारला.
अगं, तिला पण फेकून देऊ नको. आणि दुसरी डॉल कुठं आहे तुझी?
मी काय डोळ माझी.
मग ती कुठं आहे, ती दाखव बघू.
डोळ इथं.
तिला मारत नाही ना तू दुसऱ्या डॉलला?
आता त्याला घे.
हां हां हां
त्याला
त्याला मारते तू?
हा, मी फक्त मारते.
तिला मारणार आहे तू? अगं, नको मारू.
त्याला बोल आता. बोल. आता मी त्याला मारतो.
मारणार आहे. नको ना मारू बाबू, नको ना. यो, यस, यो बेलाने, यो बेलाने फाईट मारली. यस, बेला आता उड्या मारायला लागलेले. आणि बलू, तुझं ते दुसऱ्या डॉल कुठे आहे अजून?
हा, मी दाखवते.
कुठे आहे तुझा डॉल? इथे वरती आहे का तो डॉल? बापरे, वरती डॉल आहे तुझा. पण तुझ्या लक्षात येईल का तो? येईल का? थांब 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 थांब.
बाई.
थांब, तो आपण काढू. तो मम्माने अडकवलाय वरती. हा, वाव, या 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 बल्लू. अगो अगो, सावकाश सावकाश. बल्ल्याने उडी मारली. आणि आता बेलू, बेलू, आणखीन काय करते तू?
आता मी त्याला मारते.
त्याला मारते तू?
आता त्याला घेते.
याला घेऊ?
हा.
2 मिनिट. वाव, बल्ल्याने त्याला पण मारलेलं आहे. आणि बल्ल्याने सगळं विस्कटलेलं आहे. आणखी बल्ल्या, बल्ल्या, तू का रागावली? बेला खूपच रागावली आहे. बल्ल्या, का रागावली तू?
ए,
बाप रे, खूपच एवढं का रागावली? अरे अरे अरे, का रागावली, का रागावली? इकडे बघ, इकडे बघ.
बावळट.
बाप ए, अगं पूजा, पूजा का?
गेला.
बापरे.
इथं बस, करतो.
बापरे, एवढी रागवली तू? बापरे, नीट कर, नीट कर. कसलं रागवली त्याला. आणि याला काय करते तू? वाव.
तुला फोन देते.
काय झालं बाबू? बेलू, काय झालं ग? त्याला रागवली तू? खूपच रागवली.
घे फोन.
हो, फोन दिला तू?
हा.
वाव, त्याला फोन दिला तू. आणखी बाबू तिला ग, त्या दोघांना फोन दे ना, दे ना त्यांना पण फोन दे ना.
हा दोघं आम्ही जातो करते.
काय करते तू?
घे दोघं घे.
वाव, त्याला फोन देते.
हॅलो. थांब, दीदी मैंने सीताफळ दोघं.
बलू, आणखी हे कसं द्यायचं ग? हे त्याला घाल ना थोडं, धर ना.
आम्ही
तू घालून दाखव ना आधी, तू घालून दाखव ना, तू घालून.
थांब ना.
तुझं काय ती क्लिप आहे तुझी, घालून दाखव. वाव, बेलाने त्याला क्लिप घातलेली आहे. आणखीन बेला खूप एन्जॉय करते. वाव.
आता त्या मी दोघं मारते.
काय दोघांना मारते तू?
हा.
बर.
त्याची फोटो काढ आता.
फोटो काढू? हो.
दगड. दीदी या बघ.
हम्म. हा.
दादा तुझं मज्जा मारा आता.
काय त्याला रागू?
त्याला हा.
ए चुप रे, तसं नाही करायचं.
टोपले.
वेडा आहेस तू. भल्या आता लाईक करो, सबस्क्राईब करो म्हण.
Bye bye.
Like करो, सबस्क्राईब करो म्हण ना.
Bye bye. Bye bye.
Like करो, सबस्क्राईब करो म्हण ना एकदा.
Bye bye.
Like करो.
लाईक करो, लाईक करो, bye bye.
Thank you.